मुलगी एकदा लग्न करून दिल्यानंतर तिला तिच्या सासरी आईने सासरी जास्त केली की तिकडे वादळ तयार मुलगी सासरी गेली तरी माहेरी जास्त करायला लागली तरी वादळ मग ते टाका फाकण्यात मग ते भावा भावत होतात नणंद भाऊज मग एकदा मुलीला सासरी लग्न करून दिले तर तिने सासरीच नांदाव ना माहेरी फार करू नये लक्ष देऊ नये उपमुख्यमंत्री अजित पवारांच्या पत्नी सुनेत्रा पवार बारामती लोकसभा निवडणूक लढविण्याची शक्यता आहे सुळे विरोधात त्या उमेदवार असू शकतात त्या दृष्टीने सध्या सध्या त्यांची तयारी देखील सुरू आहे आहे मतदारांच्या त्यांचा भर पवारांच्या अशाच एका कार्यक्रमात राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा आणि अजित पवार गटाच्या नेत्या रुपाली चाकणकर यांनी सुप्रिया सुळे यांच्यावर बोतऱ्या शब्दात टीका केली सासरी गेलेल्या मुलीने माहेरी लुडबुड करू नये अन्यथा काका पुतड्यात ननन भाऊजे भावा भावात वाद होतात असं त्या म्हणाल्या रुपाली चाकणकर नेमकं काय म्हणाल्या पहा या व्हिडिओ आणि प्रवीण दादा ज्यावेळेस येतात त्यावेळेस मुलीच्या आणि मुलाकडच्या बाजूचे दोन्ही लोक येतात त्या मुलीकडच्या बाजूमध्ये तिची आई कोर्टात आली की आम्ही समजतो की आईमुळे सासरी जास्त गोंधळ होतो आम्ही सांगतो त्या आईला थोडस बाहेर ठेवा आई सासरी मुलगी लग्न करून गेली की आई फोन करते सकाळी उठली का चहा घेतला का सासू उठली ला शुट्य, का मग नवरा कामाला गेला का कुकरच्या तीन का मग दरवाजा दुपारचं जेवण झालं का बरोबर ना हसतात या सगळ्या म्हणजे बरोबर असंच चालू आहे पहिली गोष्ट मुलीला अठरा वर्ष पूर्ण झाले ती सज्ञान झालीये बरोबर म्हणूनच आपण तिचं लग्न करून दिलंय मग मुलगी एकदा लग्न करून दिल्यानंतर तिला तिच्या सासरी नीट नांदू द्यात आईने सासरी जास्त लुडबुड केली की तिकडं वादळ तयार होतात त्याच्यामुळे पहिली आमच्या कोर्टात येणारी आई थोडी आम्ही बाजूला ठेवतो दोघांचे संसार चांगले होतात तसंच लेकीला तुम्ही दोनदा माहेरी बोलवा चांगला पाहुणचार करा काय अडचण वाटली तर मुलगी तुम्हाला फोन करेल ना तुम्ही प्रत्येक वेळेस दिवसातून वीस फोन करायची गरज नाहीये त्याच्यामुळे अशा पद्धतीने अनेक केसेस येतात तसेच दुसरी केसेस हल्ली हल्ली यायला लागले त्याच्यामध्ये असं होतं की मुलगी सासरी गेली तरी माहेरी जास्त लुडबुड करायला लागली तरी वाद होतात मग ते काका पुतण्यात होतात मग ते भावा भावात होतात नणंद भाऊजामध्ये होतात मग एकदा मुलीला सासरी लग्न करून दिले तर तिने सासरीच नांदाव ना माहेरी फार लुडबुड करू नये आणि लक्ष देऊ नये त्याच्यामुळे मला असं वाटतं की प्रत्येकाचे संसार चांगल्या पद्धतीने झाले पाहिजेत आईनी फार माहेरी मुलीचं लक्ष देऊ नये मुलीचंही लग्न झाल्यानंतर तिने माहेरी जास्त लक्ष देऊ नये माहेरच्याही संसार सुखाने होऊ द्यावेत असं मला मनापासून वाटत बरोबर का पटतय सगळ्यांना आज या ठिकाणी आपल्याकडे आदरणीय पहिल्यांदा या भागामध्ये आलेत हा आमचा ग्रामीण भागवै यामध्ये गेली पंधरा वर्ष आदरणीय दादांनी खासदार म्हणून या भागात आम्हाला ज्यांना प्रतिनिधित्व करायची संधी दिली त्यांचं काम आम्ही प्रामाणिकपणे पंधरा वर्षामध्ये केलं दोन हजार नऊ मध्ये पहिल्यांदा लोकसभेची निवडणूक लागत असताना बऱ्याच वेळा मला विरोधक विचारतात की तुम्हाला त्यांनी इतकं दिलं त्यांनी तितकं दिलं त्यात आम्हाला कोणी दिलं नाही आम्हाला दादांनी पहिल्यांदा दिलं कारण की दोन हजार दोन साली माझ्या सासूबाई प्रभाग पद्धतीच्या पहिल्या नगरसेविका होत्या ती उमेदवारी आदरणीय दादांनी आम्हाला दिली त्यानंतर आम्हाला बाकीचे लोक माहीत झाले तोपर्यंत आणि सगळ्यात पहिला आम्ही त्यांची कामं केली के के त्यांनी आमची केली नाही आम्ही कामं केली आम्ही त्यांना मतदान जास्त दिलं आणि प्रवीण दादा सगळ्यात जास्त मतदान आपल्या भागातून मिळालं त्याच्यानंतर मी खडक वसल्याचे अध्यक्ष झाले आधी तुमची कामं आम्ही केलेत मग तुम्ही आम्हाला